धुळे जिल्ह्यामध्ये मेंढपाळ मोठ्या प्रमाणावर असल्यानं त्या भागामध्ये डोंगराळ भाग असल्यानं चाऱ्याची कमतरता असते. त्यासाठी धुळे जिल्ह्यातील मेंढपाळ हे दसऱ्यापासून शेकडो मेंढरं घेऊन चोपडा तालुक्यात चारा असल्यानं या भागाकडे येत असतात. जवळपास हजारो मेंढरं घेऊन मेंढपाळ धुळे जिल्ह्यातून पंधरा दिवसांचा प्रवास करून जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका आणि यावल तालुक्यात आठ महिन्यांसाठी येतात आणि पावसाला सुरुवात झाली की मेंढपाळांना आपल्या गावाची ओढ लागते आणि ते गावाकडे जायला निघतात. पावसाला सुरुवात ही काही दिवसात होत असल्यानं मेंढपाळ आपापल्या टोळ्या घेऊन आता गावाकडे निघाली आहेत. त्यांना चाऱ्यासाठी आठ महिने इकडे, चार महिने तिकडे अशी भटकंती करावी लागते, अशी माहिती या मेंढपाळांनी दिली.
आम्ही लांबकानीकडचे.
लांब कनेकडचे. इकडे कधी आले?
आम्ही दरवर्षी येत भाऊ, आठ महिने इकडे राहता.
आठ महिने इकडे राहतात. आणि
तिकडं पाणी पाणी पावसाळा कमी होतो ना, त्याच्यामुळं.
हां हां चाराही नस चारा असतो का तिकडे?
हम्म? चारा नसतो ना, मग त्याच्यामुळं चाऱ्या करता यावं लागतं इकडं.
चाऱ्यासाठी इकडे यावं लागतं. मग या इकडे आठ महिने इकडे राहावं लागतं.
हां, इकडे आठ महिने राहावं लागतं.
हां, मग न मग नंतर इकडनं पाऊस ज्या वेळेस सुरू होतो त्यावेळेस गावाकडे गावाला जावं लागतं.
त्या वेळेस पावसामध्येच जावं लागतं गावाला. तरी बी तिथं बी पाणी नाही आला का लगेच अगो परत फिरावं लागतं पावसाळ्यामध्ये बी फिरावंच लागतं.
फिराव फिरावं लागतं. म्हणजे चाऱ्यासाठी इकडे तिकडे भटकावंच लागत असतं.
हां, इकडं तिकडं फिरावंच लागतं. पावसाळ्यामध्ये बी पाणी ताणलं का लगेच चारा होत नाही ना.
मग पोरांचं शिक्षणाचं कसं आहे?
शिक्षण काय मेंढ्या परत राहतात, ते संगत राहतात,
हां, शाळा नाही, शाळेत कोणी जात नाही?
मेंढ्यासोबतच राहतात सगळे, शाळेत जातच नाही.
नाही. किती मेंढ किती असतील आपले स संख्या मेंढ्यांची?
मेंढ्या असं मेंढ्या शंभर दोनशे अशा राहतात एक एक हां, एक इकडे थोडे.
हां, वेगवेगळे टोळ्या असतील. अच्छा, दरवर्षी यावं लागतं आहे.
हम्म. दरवर्षी यावं लागतं.
किती वर्षापासून येत आहे?
आम्ही गणच डायरेक्ट वीस पंचवीस तीस वर्षापैकी. हम्म.
तीस. कधी आले होते इकडेच?
दसऱ्यापर्यंत येताना आम्ही.
दसऱ्यापासून.
हो.
हां, किती टोळ्या होत्या मेंढ?
ते पाच
पाच. दरवर्षी येता का आपण?
दरवर्षी येतात.
आणि
तसे आमच्या गावाचे कमीत कमी दोन एकशे टोळं होती, यावलपर्यंत जातात.
हां हां हां. अच्छा. आणि मग पाऊस सुरू होण्याच्या आधी मग गावाकडे दरवर्षीचा हा क कार्यक्रम आहे हा.
हो हो. द हा, दरवर्षी.
तिकडे का चारा नाही का?
चारा पाणीच नाही होतं ना हो.
पाणी
पाणीच राहत नाही आणि जनावर सावटे तिकडे.
जनावरांचा आवटे आणि पाणी नाही, मग त्यासाठी मग दरवर्षी इकडे यावं लागतं.
पाणी हो.
मग आता हे आपले जे लहान पोरं आहे, मग यांचं शिक्षणाचं कसं?
काही नाही, ते आता शिक्षणाला ते बाकी सारखी जातात, बाकी सारखी वाड्यावरच राहतात, सांभाळायला कोण राहत नाही तिकडे.
वाड्यावरच जातात. बरोबर बरोबर.